dada kondke हे नाव ऐकल्यावर डोळ्यासमोर काय येतं? खळखळून हसवणारे सिनेमे, बरोबर ना? पण आज आपण त्या विनोदाच्या मागची एक वेगळीच गोष्ट पाहणार आहोत. ही गोष्ट आहे मराठी चित्रपटसृष्टीच्या त्या राजाची, जो सिंहासनावर तर बसला, पण आयुष्यभर एकटाच राहिला. त्यांच्या सिनेमांनी अक्षरशः धुमाकूळ घातला. लाखो करोडो लोकांना त्यांनी हसवलं. त्यांची ती खास डबल मिनिंगची स्टाईल, त्यांचे ते संवाद, यामुळे dada kondke म्हणजे महाराष्ट्राच्या घराघरातलं नाव बनलं होतं. पण गंमत बघा, जो माणूस सगळ्या जगाला हसवत होता, त्याच्या स्वतःच्या आयुष्यात मात्र हास्यापेक्षा जास्त एकटेपणा होता. त्यांना आपलं आयुष्य वाटून घेण्यासाठी, सुखदुःख बोलायला हक्काचं असं कोणीच भेटलं नाही. ही कहाणी आहे त्यांच्या प्रेमाच्या शोधाची, जो कधीच पूर्ण झाला नाही. तर व्यावसायिक आयुष्यात दादा कोंडकेंकडे काय नव्हतं? प्रसिद्धी होती, पैसा होता, लोकांचं प्रेम तर अक्षरशः ओसंडून वाहत होतं. पण त्यांच्या खाजगी आयुष्याची गोष्ट मात्र अगदी याच्या उलट होती, खूपच वेगळी आणि तितकीच दुःखद. म्हणजे बघा, dada kondke म्हणजे एक ब्रँड होता, मराठी सिनेमातला किंग ऑफ कॉमेडी. त्यांचे चित्रपट म्हणजे सिल्वर जुबलीची गॅरंटी. पण पडद्यावरच सगळ्यांना हसवणाऱ्या या माणसाचं खरं आयुष्य त्यांच्या विनोदी सिनेमांसारखं हॅपी एंडिंगवालं नव्हतं, अजिबात नाही. त्यांच्या आयुष्यातल्या या एकटेपणाची सुरुवात कुठून झाली असेल, तर कदाचित त्यांच्या पहिल्या लग्नापासूनच. हे एक असं नातं होतं जे प्रेमाच्या नाही तर कर्तव्याच्या पायावर उभं होतं. एकोणीसशे चौसष्ट सालची गोष्ट आहे. घरातल्यांच्या इच्छेखातर त्यांनी नलिनी नावाच्या मुलीशी लग्न केलं. अरेंज्ड मॅरेज होतं. पण प्रॉब्लेम हा होता की त्या नात्यात प्रेम नव्हतं, कसली भावनिक ओढ नव्हती. आणि साहजिकच आहे, केवळ घरच्यांच्या समाधानासाठी बांधलेलं हे नातं ते टिकणार तरी कसं? शेवटी चार वर्षांनी म्हणजे एकोणीसशे अडुसष्टमध्ये ह्या नात्याचा शेवट झाला. पण हा शेवट सोपा नव्हता. घटस्फोटासाठी त्यांना पोटगी म्हणून तब्बल चाळीस हजार रुपये द्यावे लागले. आता चाळीस हजार रुपये ऐकून वाटेल, अरे यात काय एवढं? पण थांबा, आपण बोलतोय अठ्ठावन्न वर्षांपूर्वीबद्दल. त्या काळात चाळीस हजार म्हणजे आजच्या लाखो रुपयांसारखे होते. विचार करा, एका प्रेम नसलेल्या नात्यातून बाहेर पडण्यासाठी त्यांना किती मोठी किंमत मोजावी लागली असेल. फक्त आर्थिक नाही, भावनिक सुद्धा. बरं, पहिलं लग्न तर असं संपलं, पण असं वाटत होतं की आता कदाचित दादांच्या आयुष्यात खरं प्रेम येईल. आणि तशी एक संधी आली सुद्धा, तीही चक्क सुपरस्टार गायिका asha bosle यांच्या रूपात. झालं असं की आशाताईंनी दादांचं विच्छा माझी पुरी करा हे नाटक पाहिलं आणि त्या प्रचंड प्रभावित झाल्या. त्यांच्या कामावर, त्यांच्या व्यक्तिमत्वावर त्या इतक्या खुश झाल्या की त्यांचं हे कौतुक हळूहळू प्रेमात बदललं. मैत्री झाली, नातं अधिक घट्ट झालं आणि दादांनाही वाटलं, चला आता तरी आयुष्यात कोणीतरी आलं. खरं तर आशाताईंनी स्वतः पुढाकार घेऊन दादांना लग्नासाठी विचारलं. पण इथे एक ट्विस्ट होता. ह्या प्रस्तावासोबत त्यांनी काही अटी ठेवल्या आणि त्या अटी अशा होत्या की दादा कोंडक्यांसाठी त्या मान्य करणं जवळजवळ अशक्य होतं.
या अटी ऐकून तर धक्काच बसेल. पहिली अट, लग्न झाले हे जगाला सांगायचं नाही, सिक्रेट ठेवायचं. दुसरी, आशाताई लग्नानंतर कोंडके हे आडनाव लावणार नाहीत. आणि तिसरी, सगळ्यात मोठी अट, दादांनी आपलं घर सोडून आशाताईंच्या फ्लॅटमध्ये राहायला यायचं. म्हणजे थोडक्यात काय, तर ह्या नात्यासाठी दादांना स्वतःची ओळख, स्वतःचं अस्तित्वच पुसून टाकावं लागलं असतं. आता दादा पडले मोठ्या पेचात. काय करावं हेच कळेना. मग ते गेले आपले गुरु भालजी पेंढारकर यांच्याकडे सल्ल्यासाठी. आणि भालजींनी त्यांना एकदम स्पष्ट शब्दांत सांगितलं, अरे तू एकटा आहेस, तिला मुलं बाळं आहेत, तिच्या घरी जाऊन तुला गड्यासारखी कामं करावी लागतील. दादांनी गुरुचा शब्द मानला आणि लग्नाला नकार दिला. प्रेमाची ही दुसरी संधीही त्यांच्या हातून निसटली.
दोनदा प्रेमभंग झाल्यावर दादांनी स्वतःला पूर्णपणे कामात वाहून घेतलं आणि ह्याच सिनेमाच्या जगात त्यांची भेट झाली त्यांच्या ऑनस्क्रीन जोडीदाराशी, usha chavan. दादांच्या मते हेच त्यांच्या आयुष्यातलं खरं आणि सगळ्यात मोठं प्रेम होतं.
पडद्यावर तर दादा आणि usha chavan यांची जोडी म्हणजे एकदम सुपरहिट. त्यांची केमिस्ट्री, त्यांचं टायमिंग, लोकांना ही जोडी प्रचंड आवडायची. पण पडद्यामागे कहाणी अगदी वेगळी होती. दादा त्यांच्यावर जीवापाड प्रेम करायचे, पण हे प्रेम पूर्णपणे एकतर्फी होतं. त्यांनी एकदा नाही, दोनदा नाही, तर अनेक वेळा usha chavan यांना लग्नासाठी विचारलं. आपल्या मनातल्या भावना त्यांच्यासमोर मांडल्या. त्यांना कुठेतरी वाटत होतं की जी केमिस्ट्री पडद्यावर दिसते ती खऱ्या आयुष्यातही येऊ शकते. पण यावर usha chavan यांनी जे उत्तर दिलं त्याने dada kondke आतून पार हादरून गेले असतील. तो केवळ नकार नव्हता, तर तो एक प्रचंड मोठा आघात होता, ज्याने दादांचं मन अक्षरशः तुकडे तुकडे केलं असेल. आणि मग ह्या सगळ्या अनुभवांनंतर काय झालं? dada kondke नावाचा राजा यशाच्या सिंहासनावर बसलेला राहिला, पण राणीशिवाय. त्यांच्याकडे अमाप प्रसिद्धी होती, यश होतं, पण जे एक सुख त्यांना हवं होतं तेच त्यांच्या नशिबात नव्हतं. बाहेरून पाहणाऱ्याला त्यांचं आयुष्य स्वप्नवत वाटायचं. काय नव्हतं त्यांच्याकडे? नाव होतं, पैसा होता, एकामागोमाग हिट सिनेमे होते, राजकीय वर्तुळात वजन होतं आणि लाखो चाहत्यांचं प्रेम तर होतच होतं.
पण तरीही हे सगळं असून सुद्धा त्यांना एक हक्काची, कायमची साथ मिळाली नाही. एक प्रेमळ सोबती मिळाला नाही. विनोदाचा हा राजा आतून खूप खूप एकटा होता.
त्यांची ही गोष्ट ऐकल्यावर मनात एकच प्रश्न येतो की प्रसिद्धीची खरी किंमत काय असते? ज्या माणसाने करोडो लोकांना हसवलं, त्यांच्या आयुष्यात आनंद पेरला, त्याच माणसाला स्वतःच्या आयुष्यात थोडंसं प्रेम, थोडासा आनंद का मिळू शकला नाही?